मित्रासाठी हे एक मतदान दोन शेर, जर आपली परवानगी असेल. मोर पंखी जीवनाचा गोशवारा मित्र माझा, काळजाच्या वावराचा सात बारा मित्र माझा, काळजाच्या वावराचा सात बारा मित्र माझा. संकटाच्या भर दुपारी धीर देतो या मनाला, स्नेहस्पर्शी गारव्याचा रानवारा मित्र माझा, काळजाच्या वावराचा सात बारा मित्र माझा. रात्र सरली लुप्त झाले सर्व तारे देवदत्ता, रात्र सरली लुप्त झाले सर्व तारे देवदत्ता, फक्त उरला सोबतीला शुक्र तारा मित्र माझा, काळजाच्या वावराचा सात बारा मित्र माझा. बंधू आणि भगिनी, कुठल्या संघटनेवर टीका केलेली नाही. मी फक्त जे दृश्य आज देशामध्ये बघतो आहे ते गझलेमध्ये चितारले. ट्रोल करणाऱ्याला करू द्या, कदाचित माझी गझल ही थेट मंत्रालयापर्यंत पोहोचेल, केंद्रीय मंत्रालयापर्यंत असं मला वाटतं. आणि तिथं पोहोचली तरी सुद्धा मला कोणी ट्रोल करण्याचा प्रयत्न केला तरी मी डगमगणार नाही, कारण माझ्या पाठीशी माझ्या बाबासाहेबांचं संविधान आहे, कारण मला अधिकार दिलेला आहे. आणि तुम्ही आता फक्त श्रोते व्हायचं नाही, तर या गझलेचे परीक्षक व्हायचं. आणि तुम्ही मला स्वतः सांगाल की बोरसे सर याच्यावर कुणाचाही नामोल्लेख नाही, कारण हीच खरी कवीची गझलकाराची ताकद असते की तो सांगतो सगळं, पण मात्र नामोल्लेख कुणाचाही करत नाही. लेकी लागे आणि बरं का सासू बोले लेकी सुने लागे असं म्हणतात ना ती, त्या पद्धतीची ही गंमत आहे. मला ट्रोल करण्यात आलं, मी ट्रोलिंगला घाबरत नाही. बा गझल पेश करतो आणि दिलगिरी व्यक्त करतो. तुमचा अगदी अमूल्य वेळ मी या ठिकाणी घेतला. तर गझल आपल्यासाठी की कसा पेटला देश कळेना कुणामुळे हा वणवा आहे, कसा पेटला देश कळेना कुणामुळे हा वणवा आहे, मला वाटते पेटविणारा सत्ता लोभी भडवा आहे. कसा पेटला देश कळेना कुणामुळे हा वणवा आहे, मला वाटते पेटविणारा सत्ता लोभी भडवा आहे. जिथे एकता नांदत होती तिथे उसळल्या कालदंगली, जिथे एकता नांदत होती तिथे उसळल्या काल दंगली. शोध घेतला तेव्हा कळले हा धर्मगुरूंचा फतवा आहे. कसा पेटला देश कळेना, कुणामुळे हा वणवा आहे. मत देऊनही जनता हरली. दर्शन दादा, मत देऊनही जनता हरली, गुंड माफिया सहज जिंकले. मत देऊनही जनता हरली, गुंड माफिया सहज जिंकले. चाल खेळला खलनायक तो राजकारणी पिसवा आहे. कसा पेटला देश कळेना, कुणामुळे हा वणवा आहे. मला बोलली भारत माता, विकू नको तू कधी स्वतःला. मामने सर, मला बोलली भारत माता, विकू नको तू कधी स्वतःला. जाग जरा अन बघ भ्रष्टांचा जाहीरनामा फसवा आहे. कसा पेटला देश कळेना, कुणामुळे हा वणवा आहे. स्थानिक मीडिया मला म्हणाली, समृद्ध सर, स्थानिक मीडिया मला म्हणाली भक्कम आहे अर्थव्यवस्था. स्थानिक मीडिया मला म्हणाली भक्कम आहे अर्थव्यवस्था. विश्व माध्यमे म्हटले दोस्ता, तिला लुटीचा लकवा आहे. कसा पेटला देश कळेना, कुणामुळे हा वणवा आहे. रंगध्वजांचे मॅडम, रंगध्वजांचे मिरवत होते तरुण काही गल्लोगल्ली. मावणे सर, रंगध्वजांचे मिरवत होते तरुण काही गल्लोगल्ली. निराश दिसला मला तिरंगा जो हृदयाने हळवा आहे. कसा पेटला देश कळेना, कुणामुळे हा वणवा आहे. लोक म्हणाले देवदत्त ही गझल तुझी का कटू वाटते. गिरीश सर आवाज. लोक म्हणाले देवदत्त ही गझल तुझी का कटू वाटते. उत्तर लोमी शिवरायांचा मर्द मावळा कडवा आहे. कसा पेटला देश कळेना, कुणामुळे हा वणवा आहे. मला वाटते पेटविणारा सत्ता लोभी भडवा आहे. मला वाटते पेटविणारा सत्ता लोभी भडवा आहे. धन्यवाद.